नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिलार गायींचा बाजार याविषयी सविस्तर माहिती, गायींची किंमत, त्यांचं वेत, दूध द्यायचं प्रमाण, जर गाभण असेल तर दिवस बाकी किती आहेत, त्यांना सिमेंट भरले का कोणता वळू भरलेला आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिलारमध्ये खिलार गाई, खिलार खोंड, खिलार बैल, खिलार कालवडी, एच एफ गाई, एच एफ पाड्या, शेळी, मेंढी, बोकड आणि म्हैस हे सर्व काय प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात खिलार गायींचा बाजार याविषयी सविस्तर माहिती. हा, मग काय सांगता किंमत?
शिवजा जाऊ द्या, शिवजा कमी म्हणला नाही
हं?
किती म्हणता किंमत?
शिवजा.
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये. वेत किती आहे?
एक पहिलं दुसरा आहे.
दुधाला कशी आहे?
दुधाला दोन दोन लिटर.
दिवस किती बाकी आहेत काय?
वीस दिवस वीस दिवस बाकी.
बरं, सिमेंट भरलाय का वळू दाखवलाय?
वळ वळ झालं.
कुठला वळू भरलाय?
वळ माळशिरस.
काय त्यांचं नाव वगैरे काय?
काय त्यांचं नाव मला सांगता येणार नाही.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर पाचशे अडुसष्ट अडुसष्ट सात भानुदास केरा खिलार.
खिलारे.
हां, खोंडशिरस माळशिरस.
मुळशिरस, माळशिरस.
हं.
दुधाला कशी आहे काय?
दुधाला खटा काय ना आठ दोन लिटर दोन वासर दोन दोन लिटर.
किती लिटर निघते? वासरू अजून एक लिटर निघतंय, दोन लिटर.
हो.
होय दादा, जाऊ का?
बघतो की आता तुला.
म्हणलाय जा जर म्हणलाय शिवजा जाऊ.
हं. घ्यायची म्हणजे फक्त सकाळ सकाळ मन घ्यायची, मन घ्यायची, घ्यायची म्हणजे फक्त.
नाही नाही म्हणलाय.
काय म्हणता गायची किंमत?
तीस हजार.
वेत किती आहे?
हा पहिलंच आहे, पहिलंच.
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहे आता?
हा अजून तिरीक आठवडा असेल.
बरं, वळू भरलेला आहे का कसं?
वळू वळू तिथं आहे याचा काळेबाग,
कोणाचा वळू भरलाय काय? नाव काय त्यांचं?
काळे,
काळे. गाव कोणतं?
गाव बांबुर्डी.
बांबुर्डे. मोबाईल आहे तुमच्याकडं? मोबाईल नाही. गाव कुठलं आपलं?
ए पुजारी आहे मीडिया.
आपलं आहे का? हे आहे का आपले? इथं बऱ्यापैकी गाय ऑलरेडी लवकरच यांनी खरेदी करून इथं ठेवून गेले आहेत. त्यांचे मालक आहेत, हजर नाही सध्या.
काय सांगतो गायची किंमत? पस्तीस. खाली काय? खोंड आहे. गायचं वेत किती आहे? तिसरं वेत आहे. दुधाला दोन लिटर निघतंय. गाव कोणतं? गाव कासेगाव. काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये. वेत किती आहे?
पाच.
पाचवं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दूध देते दोन लिटर, दोन अडीच.
पाच रुपये अजून.
हो.
मग दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस.
आता त्याला वळू कोण कोण कुठला दाखवलाय काय?
आठ पडी.
आटपाडीचं. काय त्यांचं नाव?
नाव काय ते नाव काय माहीत नाही ओळखत.
बरं, काजळी खेळायला वळू भरलाय. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही माहीत, मोबाईल नाही.
बरं, नाव आणि गाव सांगा.
महादेव चव्हाण, महादेव हरिबा चव्हाण, गाव पळसावडे.
पळसावडे. पंचवीस हजार रुपये. खाली काय?
कोण आहे?
खोंड आहे. वेत किती आहे गाईचं?
दुसरं.
दुधाला कसे आहे? दूध
वास वास रुपये ते देते बघ, एक एक लिटर काढतो.
एक लिटर निघतंय.
एक लिटर निघते.
वळू कोणता भरला होता याला काय?
रमेश पोतीचे.
काजळीमध्ये भरला होता. काय म्हणता किंमत?
किंमत विकली, दिली, व्यापार झाला.
विकली? कितीला विकली?
चाळीस हजारला.
बरं, वेत किती आहे?
पहिला.
दिवस किती बाकी आहेत आता?
पंधरा दिवस.
वळू कोणता भरला होता काय?
वळू भरला होता ह्याचा, गावातला आमच्या बंडकर.
बर, कुठलं गाव?
महिम महिम.
महिम. बरं, बनगरांचा काजळी खिलार वळू भरला होता.
हा.
ती आपलीच आहे का?
नाही.
काय म्हणता गायची किंमत? किंमत सांगा नुसती.
बरं सांगी पंचवीस की वीस म्हण का
त्यांचं वडील.
किती म्हणता मामा किंमत?
पंचवीस.
पंचवीस हजार. वेत किती आहे?
पहिला रे.
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत अजून?
इथं पंधरा बर आहे.
पंधराच बाकी आहेत. वळू कुठला भरलेला आहे काय?
वळू तसला लावते
कुठलं गाव?
सांगोला.
सांगोल्यातलं भरलेलं आहे.
आता खिलार गायची किंमत
गायची किंमत पंचवीस हजार सांगताय.
पंचवीस. खाली काय?
खाली कालवड आहे.
कालवड झालेलं आहे.
हा,
दुधाला कशी आहे गाय?
दोन दोन लिटर दूध आहे बघा, बिगर भाल्याचं कुणी दूध काढायचं.
मागणी कुठपर्यंत झाली काय?
मागते ती त्याला वीस पर्यंत मागते.
बरं, शेवट पंचवीस सोडायचे.
पंचवीस पर्यंत सोडूया.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव साहेबराव वाघमोडे, नव्याण्णव साठ शेहेचाळीस ब्याऐंशी एकोणतीस, माळशिरस.
गाव? माळशिरस.
दोन दोन लिटर दूध आहे, खात्रीशीर.
खात्रीशी दोन लिटर दूध आहे.
हा, कुणी बी दूध काढायचं, दूध नाही दिलं तर पैसे घ्या ना.
बरं, स्वभाव कसा आहे गायचा?
एकदम शांत आहे स्वभाव.
शांत स्वभाव आहे.
हो, कुणी बी दूध काढायचं, अगदी लहान मुलापासून दूध काढायचं कुणी बी. ए ये बरं.
काय म्हणता कालवडाची किंमत?
वीस हजार.
वीस हजार. गाभण आहे का?
नाही.
नाही अजून भरलेलं नाही अजून.
नाही.
शेवट सोडायचं काय होईल? मागणी कुठपर्यंत झाली काय?
मागणी नाही अजून झाली.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नामदेव केरप्पा कांबळे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ झिरो एक चौऱ्याऐंशी.
गाव?
शिरभावी.
शिरभावी.
हो मामा, द्यायचे का?
वीस हजार रुपये. किती वेळ त्याचे? तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे काय? वासरू पाजून दोन ट्रेक ते वासरू पाजून. काय म्हणता गायची किंमत किती म्हणताय? किंमत साठ हजार रुपये.
आठ.
खाली काय आहे?
काय नाही.
गाभण आहे.
हां.
किती दिवस जात राहिले बाकी?
बाकी आता महिना.
एक महिना बाकी आहे. दुधाला कसे आहे काय?
चांगले आहे.
चांगले आहे. किती वेळ आहे आता?
हे आता पहिलं झाली, दुसरा आहे.
दुसरं वेत आहे आता. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव शहाण्णव एकोणनव्वद पंचवीस पस्तीस अठरा.
गाव?
नऊ.
आपलीच आहे का काय?
नव्वद.
शेवट सोडायचं काय होईल गायची मग?
हां.
शेवट सोडायचं कुठपर्यंत?
आमच्या हिशोबाने सोडायची.
तरी पन्नास पण होईल का? साठ म्हणता तुम्ही किंमत याची?
हां.
म्हणजे समोर आलं तर कमी होऊन जाईल किंमत थोडीफार.
हां.
आता त्याला ओळख कुठला भरलेला आहे काय?
कर्नाटकातलं.
कर्नाटकात ओळख भरलाय. काजी खिलार भरला होता का? पांढरा शुभ्र काजी खिलार.
हां हां हां.
मामा, काय म्हणता गायची किंमत?
तीस हजार.
तीस हजार रुपये. खाली काय खोंड आहे का? खोंडाने काय तीस हजार रुपये. वेत किती आहे गाईचं?
दुसरा आहे.
दुधाला कसे आहे काय?
आहे दुधाला.
तुमच्याकडे मोबाईल आहे का?
नाही जाऊ.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही माझ्याकडे.
नाव सांगा, गाव सांगा.
नाव सांगाय.
तुमचं नाव सांगा.
लोणार लोणार.
तुमचं नाव तुमचं नाव सांगा की.
वा- वागसे.
काय म्हणता गायची किंमत?
हा, किंमत गायची पंचवीस हजार.
किंमत पंचवीस हजार. वेत किती आहे? वेत तिसरं आहे.
तिसरी येत आहे.
दुधाला कसे आहे काय दूध?
हा, दूध चांगली देते.
वासरू पाजून एक एक लिटर ते का?
हा,
एक लिटर वासरू पाजून.
दोन लिटर निघते वासरू पाणी.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, आकाश मस्के.
मोबाईल.
एक्क्याऐंशी एकोणपन्नास ऐंशी शहाऐंशी सत्तावन्न.
गाव?
गाव औंढी.
औंढी. काय म्हणता गायची किंमत? किती म्हणता किंमत? किंमत वीस हजार रुपये. पहिल्यावर आहे का? दिवस किती बाकी आहेत अजून? गाभण नाही अजून, कालवड आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही.
गाव, नाव आणि गाव सांगा.
खडकी.
नाव?
ज्ञानेश्वर कसले.
आपलं आहे कालवड. काय म्हणता किंमत मावशी?
वीस हजार.
वीस हजार रुपये. गाभण आहे का? नाही अजून भरलेलं नाही.
भरलं नाही ते जेवढा बनण्याची बैल धावली मागाव आली.
बर बर. कुठलं गाव? खडकी. किती सांगितली किंमत? पन्नास हजार. वेत किती वेळ गाईचं? तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे काय?
त्याला देते दोन दोन लिटर देते.
बरं, आता आता किती दिवस बाकी आहेत?
दिले. आता पंधरा दिवस राहील.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव प्रसाद गायकवाड, मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन्न तेहतीस बेचाळीस त्र्याण्णव.
शेवट द्यायची काय होईल?
दे पस्तीसला दे.
कसं पण सोडायची. तुझ्या ओळख कुठला भरलाय काय?
वळू चिनक्याचा.
काय नाव त्यांचं?
मिसाळ.
बरं, काजी खेळायला ओळख भरलाय का?
हा.
काय म्हणता गायची किंमत? तीस हजार रुपये. वेत किती आहे? तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? वासरू पासून निघतंय दोन लिटर, दोन अडीच निघतंय. आता गाभण आहे का? किती दिवस बाकी आहेत? दीड महिन्याची गाभ आता म्हणजे. बर, खोंड विकलेलं आहे. शेवट द्यायची काय होईल? शेवट द्यायची कमी जास्त केलं जाईल.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नितीन ब्रह्मदेव शिंदे, गाव खिलारवाडी, शहाण्णव तेवीस चौऱ्याहत्तर ऐंशी एकावन्न.